खोतवाडीत बंडू कुदळे यांनी घेतलं तीस गुंठ्यात एक लाखाचं उत्पादन, कोबीला मागणी चांगली. खोतवाडीत बंडू कल्लापा कुदळे व अण्णासो बाळकृष्ण खोत यांनी तीस गुंठे शेतीत चांगलं नियोजन केल्यानं त्यांना मोठं उत्पादन मिळालं आहे. कुदळे आणि खोत यांनी कमी क्षेत्रात असलेल्या तीस गुंठे जमिनीत कोबीचं उत्पादन घ्यायचं ठरवलं. मशागतीनंतर त्यांनी नांदणी येथील रोपवाटिकेतून शेड जातीच्या कोबीचे बारा हजार रोपे आणली. हे रोपं ऐंशी पैशाला पडतं. रोपण करताना त्यांनी महत्त्वाची काळजी घेतली की पाणी अधिक न देता ठिबकनं पाणी दिलं. खतं आणि कीटकनाशकांचा वापर अल्प प्रमाणात केला. या सगळ्या प्रक्रियेवर त्यांनी वीस हजार रुपये खर्च केले आणि स्थानिक बाजारपेठेत कोबीला चांगला दर मिळाला. त्यांच्या घामाचं दाम एक लाख रुपयात जाऊन पोचलं आणि यातून ते सुखी आहेत. त्यांचं मत आहे, हवामानाचा अंदाज, जमिनीची ताकद, उपलब्ध औषधं, पैसा यांची सांगड घालून चांगली मशागत आणि जमिनीतील घाम गाळला तर कोबीतून पैसा निघतो. महानकार्य न्यूजसाठी खोतवाडीहून मोहन जमादार.
बंडू कल्लाप्पा बेळकुडे.
गाव कुठलं?
अब्दुललाट.
लाटेचे.
हं.
आज या ठिकाणी या शेतीमध्ये कोणतं पीक लावलेलं आहे?
कोबीज.
कोबी लावलेलं आहे.
हं.
माझ्या अंदाजानं हे तरू लावाय लावा लावायचे असतात ना?
हां, तरू लावायचं.
किती एकर जमीन आहे?
तीस गुंठे.
तीस गुंठे.
हं.
या तीस गुंठ्यामधून हे कोबी लावत असताना हे सुरुवातीला कशी कशी याची म्हणजे मशागत केली काय सांगताय?
मशागत पहिला भरणी केलेली होती, त्यात नाहीतर ठिबकनं नाहीतर रोपं लावलेले आहेत आगऱ्या मारून.
आता दुहेरी पीक पण तुम्ही ह्याच्यामध्ये घेताय, ऊसाचं पीक घेताय.
हो, घेत आहे ऊसाचं पीक.
आता हे किती महिन्यात कोबी किती महिन्याचं आहे?
कोबीज आता अडीच महिन्याचा निघाल.
अडीच महिन्यामध्ये कोबी आतापर्यंत किती विकले तुम्ही?
आत्तापर्यंत एक दहा हजारचे.
दहा हजार रुपयाचे कोबी विकलेले आहे तुम्ही.
हां,
आणि अजूनही किती निघेल काय अंदाज सांगू शकताय?
तरी एक साठपर्यंत, साठ सत्तरपर्यंत.
किती? सत्तर हजारपर्यंत अजून कोबी विकायची आहे.
हां.
कुठले तरू आणून लावले म्हणायचे ते?
सेंट.
कुठलं?
सेंट.
सेंड.
हं.
आणि मग कुठून आणले?
हे नाणी.
नांदणीच्या रोपवाटिकेमध्ये आणलेत.
हां, रोपवाटिका.
हां, एका तरूला किती काय पैसे खर्च केला काय माहिती आहे?
तरी पण ऐंशी पैसे बसले.
ऐंशी पैसे.
ऐंशी पैसे ना या ठिकाणी पोच झालेले आहे तरू.
हां, पोच झाले.
हां, मग इथे हे तरू लावत असताना आतापर्यंत किती काय खर्च आला काय माहिती असेल अंदाजे?
तरी एक वीस हजारपर्यंत.
म्हणजे तरू आणून या ठिकाणी लावण करणे आणि ते पीक येई तोपर्यंत त्याची मशागत करून त्याला पाणी वगैरे देणे.
हां, लावण करणे कसं लावून. हां. हां.
ठिबक वगैरे नाही ना?
हाय आहे.
हां, ठिबक आहे की.
ठिबक आहे काय?
हां.
ठिबकच्या माध्यमातूनच हे पाणी याला दिलेलं आहे.
हां.
म्हणजे आतापर्यंत याला एक वीस तीस हजार रुपये खर्च केलेत, वीस हजार रुपये खर्च केलेत.
वीसपर्यंत टोटल सगळे.
कुठल्या मार्केटला माल निघाला या?
जो इचलकरंजीला.
इचलकरंजीला जातोय.
हं.
दररोज किती माल काढला जातो या ठिकाणी?
दोन दिवसाला एक हजार गड्डं.
एक हजार गड्डे.
हां.
आता एक गड्डा कितीला जातोय काय माहिती आहे?
सात रुपये.
सात रुपयाला एक गड्डा मार्केटमध्ये जातोय.
हां.
म्हणजे कमीत कमी दहा ते पंधरा रुपयाला व्यापारी लोक विकतात त्याला.
व्यापारी विकतात.
म्हणजे आज तुमच्याकडे बसून विकायची कुवत नसल्यामुळे एकदमच त्या व्यापाऱ्याला देत आहे आणि रान मोकळं करून घेत आहे.
हां, एकदम देतो. होय.
आज ऊस कोणत्या जातीचा लावलाय?
शे आठ हजार पाच.
आठ हजार पाच.
आठ हजार पाच एक नवीन जात आली काय आता?
होय.
हा, नवीन जात आहे.
काय विशेष विशेष आहे त्या जातीमध्ये?
जाती म्हणजे म्हणजे जाडी भरपूर आहे त्या ऊसाला, दोनशे पासष्ट एवढा जाडी आहे,
दोनशे पासष्ट का सेम दिसतोय.
शेम दिसतोय.
आणि व्हरायटीमध्ये मग
आणि व्हरायटीमध्ये घेतलं,
म्हणजे पीक पीक जास्त आहे त्याचं,
पीक जास्त
हां, पीक
वजनाला चढतंय
वजनाला चढतोय.
वजनाला जास्त आहे.
आणि त्यामुळं या एक नवीन जातीचं पीक तुम्ही या ऊसाचं या ठिकाणी लावलंय.
हां,
घेतलंय
आणि ते तीस गुंठे लावले का जास्त आहे?
तीस गुंठ.
हे लावून आहे दोन एक.
दोन एकर लावण आहे आणि याच्यामध्ये तीस गुंठ्यामध्ये पण लावलेलं आहे.
हां, लावून. हां.